आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya live. Cow dignity and farmers progress foundation या संस्थेच्या वतीने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ गोसेवक सूर्या पुजारी यांच्या परिश्रमातून पुण्यात राबवण्यात आलेल्या कॅन्सल द कॅन्सर या 3 दिवसीय उपक्रमाचा समारोप सोमवार दिनांक 25 डिसेंबर रोजी राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याने मोठ्या आनंदात करण्यात आला. या पुरस्कारामध्ये कृषीरत्न, उद्योगरत्न, समाजरत्न, आदर्श माता, पत्रकार आदी विविध क्षेत्रात काम करणारे व्यक्ती तसेच सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या सामाजिक संस्था, NGO अशा एकूण 40 मानकरींना यंदाचा पुरस्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या सोहळ्यासाठी अध्यक्ष म्हणून श्री महंत डॉक्टर श्रीकांतदास धुमाळ गुरुजी, प्रमुख पाहुणे म्हणून माइंड पॉवर ट्रेनर श्री दत्ता कोहिनकर, व्यावसायिक मार्गदर्शक SS Sawant, चित्रपट निर्माते शांताराम भोंडवे, सामाजिक कार्यकर्ते संतोष कांबळे आदी मान्यवरांसह पुरस्कारार्थी, नातेवाईक व पुणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोहळ्याचे सूत्रसंचालन श्रीराम सावंत यांनी केले, तर आभार प्रणव थोरात यांनी मानले. प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे.
लहान मुलगा जन्माला येतो आणि दिवसाचे 25 सिगरेट ओढतो, म्हणजे विचार करा त्याच्यावरती काय परिस्थिती होणार 25 वर्षानंतर. तर व्यासपीठावरती बसलेले यांना पण माझी विनंती आहे, ते बऱ्यापैकी मोठं कार्य करू शकतात. जेव्हा हे एक 10, 12, 15 वर्षानंतर ही पिढा जेव्हा येईल तेव्हा करोना जी आली ते तुम्हाला एक लहानसं काहीतरी समस्या वाटेल की करोना काहीच नव्हतं, असं ते कॅन्सर असणार. बस माझी विनंती आहे, सर्वांनी सहभागी व्हावा. आणि मी जास्त बोलून काय फायदा नाही, कारण की मी तत्काळमध्ये जगणारा माणूस आहे. काल काय झालं आणि पुढे काय होणार याची चिंता करून काय होणार नाही. आज आपण जर काय चांगली कामं केली तर आपलं भविष्य नक्की उज्ज्वल राहील. नमस्कार. Thank you.
Maharashtra तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.